राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन प्रादेशिक पक्षांमध्ये झालेल्या फुटीनंतर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच लोकसभा निवडणूक पार पडली आहे आणि या निवडणुकीमध्ये भाजपला अर्थात मोदी शहांच्या भाजपला मोठा राजकीय धक्का बसलाय. शिवसेना शिंदे गटाला 7 जागा मिळाल्या आहे. महाराष्ट्रातली भाजप सिंगल डिजिटवर अर्थात 9 जागांवरती आलेली आहे आणि महाविकास आघाडीला तब्बल 30 जागांवरती विजय मिळालेला आहे. महाविकास आघाडीमधल्या 3 पक्षांमध्ये काँग्रेसला सर्वाधिक 14 जागा, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 9 जागा आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला 8 जागा मिळालेल्या आहे. महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस या दोन पक्षांनी जोरदार मुसंडी मारलेली असली तरी सुद्धा uddhav thackeray यांच्या शिवसेनेला कमी जागा मिळाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोरदार सुरू आहे. संभाजीनगर असेल, मुंबई उत्तर पश्चिम असेल किंवा हातकणंगले असेल, बुलढाणा असेल, या जागांवरती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा पराभव झालेला आहे. या पराभवाची अनेक कारणं आहेत. त्यामध्ये पहिलं आणि महत्त्वाचं कारण, जो वंचित फॅक्टर 2019ला चाललेला होता तो वंचित फॅक्टर आता कमी जागांवरती, परंतु प्रामुख्याने uddhav thackeray यांचे उमेदवार जिथे उभे होते त्या जागांवरती वंचित फॅक्टर चाललेला आहे आणि त्यातल्या 3 जागांवरती ज्या uddhav thackeray यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या होत्या त्या जागांवरती उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांच्या विजयाचं गणित हे prakash ambedkar यांच्या वंचितने बिघडवलेलं आहे. त्या 3 जागा कोणत्या आहे, त्याच्यावरती कशी नेमकी समीकरणं बदलली, कुणाला किती मतं मिळाली, कुणाचा किती मतांनी पराभव झाला, uddhav thackeray यांच्या पक्षाची कशी वाताहत झाली, हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक आणि मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी prakash ambedkar आणि uddhav thackeray यांनी एका कार्यक्रमात येत युतीची घोषणा केलेली होती. त्यानंतर सामाजिक समीकरणं, राजकीय समीकरणं महाराष्ट्रामध्ये बदलत असल्याचं पाहायला मिळालं होतं. आमची मुंबई महापालिकेपुरती युती आहे असं सातत्याने prakash ambedkar हे सांगत होते, तर दुसरीकडे uddhav thackeray यांच्या शिवसेनेकडून वंचितला लोकसभेला आणि त्यानंतर विधानसभेला सोबत घेण्याचे प्रयत्न सुरू होते. परंतु ज्या वेळेला 2 महिन्यांचा जागा वाटपाचा खल हा महाविकास आघाडीकडून prakash ambedkar यांच्यासोबत करण्यात आला आणि त्यामध्ये गोष्टी पुढे जात नसल्याचं कारण देत, त्यामध्ये यश मिळत नसल्याचं कारण देत prakash ambedkar यांनी महाविकास आघाडीशी आणि परिणामी संजय राऊत यांच्यावरती आरोप करत uddhav thackeray यांच्या शिवसेनेची युती तोडली आणि त्यानंतर दोन्ही पक्षांनी वेगवेगळे होत निवडणुका लढवण्याचा प्रयत्न केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मुंबई उत्तर पश्चिमची जागा आहे जिथे शिवसेना ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर यांचा केवळ 48 मतांनी पराभव झाला. शिवसेना शिंदे गटाचे रवींद्र वायकर यांचा सुद्धा अवघ्या 48 मतांनी तिथे विजय झालेला आहे. तिथे वंचितला मात्र मोठी मतं मिळाली. वंचितला किती मतं मिळाली तर वंचितला 10,052 मतं मिळालेली आहे. म्हणजे ही समविचारी मतं आहेत. सातत्याने अशी चर्चा होत असते की वंचितने महाविकास आघाडीसोबत येऊन लढायला होतं, मतांचं विभाजन टाळायला हवं, परंतु हे आपल्याला उत्तर पश्चिममध्ये पाहायला मिळालं नाही. 48 मतांनी उद्धव ठाकरेंचा उमेदवार हरला आणि तिथे वंचितने मात्र 10,000च्या आसपास मतं घेतलेली आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघ जिथे शिवसेना शिंदे गटाचे प्रतापराव जाधव जिंकून आले, नरेंद्र खेडेकर हे uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे तिथे उमेदवार होते, त्यांचा पराभव झाला. त्यांचा 29,479 मतांनी पराभव झाला आणि तिथे वंचितचा उमेदवार जो होता त्याने घेतलेली मतं होती 98,441, म्हणजे कुठे 29,000 आणि कुठे 1 लाखांच्या आसपास मतं. त्याचबरोबर हातकणंगलेचा जो मतदारसंघ आहे तिथे शिवसेना शिंदे गटाचे धैर्यशील माने हे निवडून आले. खरं तर तिथे तिरंगी लढत होती.
सत्यजित आबा सरुडकर हे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार होते आणि राजू शेट्टी हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून रिंगणात होते. या तीनही उमेदवारांच्या तिरंगी लढतीमध्ये 13,426 मतांनी धैर्यशील माने यांनी बाजी मारली आणि तिथे वंचितच्या उमेदवाराला मतं मिळाली होती 32,696. तर या तीनही लोकसभा मतदारसंघामध्ये आपण जर बघितलं तर uddhav thackeray यांचे उमेदवार पडलेले आहे, परंतु त्यांना त्यांचे उमेदवार जितक्या मतांनी पडले कदाचित त्याच्यापेक्षा 100 पटींनी जास्त मतं ही वंचितने घेतलेली आहे. त्यामुळं Prakash आंबेडकरांच्या वंचितमुळं, Prakash आंबेडकरांच्या वंचितच्या उमेदवारांनी घेतलेल्या मतामुळं कुठेतरी uddhav thackeray यांच्या उमेदवारांना फटका बसला असं आपल्याला दिसतं. त्यामुळं ज्या पद्धतीने युतीची चर्चा सुरू होती, ज्या पद्धतीने Prakash आंबेडकरांनी वेगळी भूमिका घेतली, त्यांचे उमेदवार उभे केले, त्यामुळं कुठेतरी आपल्याला 3 जागांवरती महाविकास आघाडीला आणि प्रामुख्याने uddhav thackeray यांच्या पक्षाला धक्का बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. अकोल्यामध्ये जिथे अभय पाटील हे काँग्रेसचे उमेदवार होते, जी चौथी जागा काँग्रेसला सुद्धा याचा धक्का बसला. 40,626 मतांनी भारतीय जनता पक्षाचे अनुप धोत्रे हे विजयी झालेले आहे आणि तिथे 2,76,747 मतं ही वंचितचे उमेदवार prakash ambedkar यांना पडलेली आहे. आता अर्थात या जागेवरती स्वतः prakash ambedkar हे सुद्धा उमेदवार असल्यामुळं ही जागा महत्त्वाची झालेली होती आणि तिरंगी लढत इथेही झालेली होती. भाजपचा उमेदवार स्वतः prakash ambedkar आणि काँग्रेसचा उमेदवार अशा 3 उमेदवारांमध्ये लढत झाली. prakash ambedkar हे तिसऱ्या स्थानी होते आणि त्यामुळं आता prakash ambedkar यांनी घेतलेल्या मतामुळे सुद्धा अकोल्यामध्ये काँग्रेसचा उमेदवार पडल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. आता 3 आपण जे बघितले, uddhav thackeray यांचे उमेदवार पडले आणि एका ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार पडला. तर या सगळ्या प्रकरणामुळं आता पुन्हा एकदा हे झालंय की वंचित जर महाविकास आघाडीसोबत आली असती, त्यांची आघाडी झाली असती तर कदाचित महाराष्ट्राच्या निकालाचे चित्र वेगळं असू शकतं. या सगळ्या प्रकरणावर, या सगळ्या चर्चेवर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.